नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुंगेकर आणि मित्रांनो, मँगो किचन युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो आपण डोंबिवली ईस्टमध्ये आहोत, स्टार कॉलनीमध्ये, आणि आपल्याला N R I बुर्जी पाववाल्याची burji टेस्ट करायची. तर बघूया तो कशी burji बनवत होती. हे बघा, N R I बुर्जीवाला मित्तल वाईनच्या बाजूला, आणि आज आपण यांना भेट दिलेली आहे.
ते लागलं.
तर आज आपल्याला यांच्याकडे प्रशांत दादाकडे टेस्ट करायचं आहे burjipav आणि प्लस andapav. सगळ्यांची प्राइस सांगतो. रात्री तीन वाजेपर्यंत हे असतात इथे,
अडीच अडीच वाजे अडीच वाजेपर्यंत.
अडीच वाजेपर्यंत अडीच वाजेपर्यंत असतात. तर फर्स्ट आम्हाला काय देतोय तू आता? burjipav.
Burji pav.
Yes, burjipav बनवायला घेऊया.
भाई आपका भी डबल है ना burji? डबल है ना burji आपका? डबल सत्तर,
आणि डबल सत्तरला आहे, सिंगल सिंगल चाळीसला.
सिंगल चाळीस,
सोबत एक पाव की दोन पाव?
दोन पाव.
दोन पाव. आता हे किती बनवतो तू?
हे डबल बनवतो.
आम्हाला पण डबल बनवशील ना?
हा.
आणि हे नाव कसं पडलं N R I?
अं, तीन वर्ष दादा सौदी अरबला जॉब करत होतो मी.
त्याच्यामुळे N R I नाव ठेवलेलं आहे.
हा, आणि आता ऑगस्ट मध्ये दोन हजार चोवीस मध्ये ऑगस्ट मध्ये आलो इकडे जॉब तिथून, तर हे स्टार्टअप केलंय आता जॉब burji pav.
ओके. हा दुबईला होता दादा तीन वर्ष, आणि तिकडनं आता इकडे येऊन त्यांनी हा स्टार्टअप केलाय. N R I बुर्जीवाला म्हणून ओळखलं जातं याला. आणि तुम्हाला ऍड्रेस सांगितलेलं, मित्तल वाईनच्या बाजूला, स्टार कॉलनी. आणि किती वाजता लावतो तू ही?
संध्याकाळी सहा वाजता.
संध्याकाळी सहा वाजल्यापासून चालू होते की रात्री अडीच वाजेपर्यंत.
हा,
तर आपण आता burji टेस्ट करू. काय काय देतो? बॉईल अंडा देतो.
बॉईल अंडे, omlet,
बॉईल अंडा कसा आहे आपल्याकडे?
बॉईल अंडे बारा,
एक सिंगल.
सिंगल पर,
आणि omletpav?
omletpav तीस,
omletpav तीस. यामध्ये दोन अंडी की एक अंड?
एक अंडा.
एक अंड्याचं. तर तशी आपली burji बनते आणि मस्त अंड. हा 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 कसली टेस्टी बनेल बघा.
हा, एकत्रच बनते, मजा येईल खायला. आणि काय काय अजून आयटम देतो आपण इथे?
अंडा राईस.
अंडा राईस पण देतो. आणि अंडा राईसची कशी प्लेट आहे?
हाफ सत्तर आहे, फुल एकशे वीस.
हाफ सत्तर आहे आणि फुल एकशे वीस अंडा राईस. burjipav आपण देतो हाफ चाळीस, म्हणजे सिंगल अंड्याचं.
चाळीस हाफ, आपलं सिंगल अंडे, सिंगल अंडे डबल सत्तर.
ती झणझणीत अशी burji टेस्ट करायची आपल्याला आणि त्यानंतर आपण टेस्ट करणार. वा, अशी रेडी झालेली आहे. सोबत आपल्याला दोन पाव येतील. हे बघा,
डबल burji अंडा राईस.
झणझणीत burjipav रेडी. तर टेस्ट करूया. पहिले तर दोन पाव गरम करत होतो आणि नंतर आपल्याला टेस्ट करायचा andapav. andapav किती? चाळीस रुपये ना?
अंडा वो सिंगल वीस, वीस वीस.
सिंगल वीस रुपये. अशी ती छोट्या प्लेटमध्ये घेऊन अशा दिलेल्या आहेत त्यांनी. आता पाव देतोय. चलो चलो आता टेस्ट करू आपण. halhfry बघतोय आता. तर हाफ फ्रायची तयारी चा- चालू झालेली आहे. हे बघा.
कुठलं
हा. हे बघा, त्यांचे मॅजिकल मसाले जे ते ऍड करतात आहे. मी एक halhfry पण सांगितलंय. मस्त.
पलटी आहे का?
नाही, पलटी नको करू. कट सांगितलेलं आहे आपण.
Halhfry ready. चला टेस्ट करूया. हे बघा halhfry. त्याच्यानंतरची डिश आहे हे बघा andapav. तर andapav हे बघा असं आहे, तो टेस्ट करायचा आहे. आणि त्याच्यानंतर बघा burji, तर टेस्ट करून सांगूया.
पाव बॉईल अंडा नाही,
सोबत कॉम्प्लिमेंटरी आपल्याला चटणी दिलेली आहे, टोमॅटो आणि कांदा दिलेला आहे. तर टेस्ट करू. तर हे बघा असं आपण अंड टेस्ट करतोय, पूर्ण मसाला घेऊन.
राईस पण आहे का? अजून दोन पाव.
हे बघा असं
राईस बोलले होते का आधी?
तर आपण टेस्ट करतोय. हम्म. हे बघा andapav, हम्म, खरं टेस्ट खूप चांगली आहे. आता आपण हे बघा burjipav खातोय. हे बघा burji,
बरोबर माట్లాडते नंतर मग.
तर टेस्ट करूया. हम्म, मस्त झणझणीत आहे, स्पायसी बनली आहे.
पाव लाग.
मीठ वगैरे बरोबर आहे.
तर मित्रांनो, burjipav एकदम जबरदस्त आहे आणि तुम्हाला मी ॲड्रेस सांगितलेला आहे. जर रात्री तुम्हाला भूक लागली चुकून तर डोंबिवलीमध्ये असाल तर ह्या N R I बुर्जीवाल्याला नक्की विजिट करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.